नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला ट्विस्ट पाहायला मिळतोय. मधुभाऊंना शुद्ध आलेली असते आणि ते अर्जुनला काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत असतात, पण अर्जुनला ते काही कळतच नसतं, कारण त्यांना मास्क लावलेला असतो आणि त्यामुळे सायली खूप रडत असते. मधुभाऊ म्हणतात की माझ्या साऊ बाळाला बोलवा. तेवढ्यातच सायली येते, ती धावतच येते आणि त्यांचा हात हातात घेत म्हणते की मधुभाऊ, मी इथेच आहे, तुम्हाला काही होणार नाही, तुम्ही कसली काळजी करू नका. तर मधुभाऊ काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत असतात. खरं तर मधुभाऊने सायलीला सांगितलेलं असतं की मला तुझ्या आईबाबांमधलं माहिती पडले, पण मात्र मधुभाऊने ऑक्सिजन मास्क लावलेला असतो आणि त्यांच्या आवाजामुळे सायलीला काही समजत नाही ते काय बोलताय. मधुभाऊ सांगण्याचा खूप प्रयत्न करतात की खरी तन्वी तूच आहे आणि रविराज तुझे बाबा आहेत, पण मात्र परिस्थिती अशी असते की सायलीला काहीच समजत नसतं. अचानकच मधुभाऊंना आता त्रास होऊ लागतो. त्यानंतर सायली अर्जुनला पाठवते की डॉक्टरांना घेऊन या. तर डॉक्टर आता लगेचच आतमध्ये येतात. ते सायलीला सांगू लागतात की आता त्यांना आराम करू द्या. तर मित्रांनो, आता मधुभाऊ सांगू शकतील का सायलीला सगळं काही सत्य, हे पाहणं रंजक असणार आहे. पण तुम्ही मालिका पाहताय का, मालिका तुम्हाला आवडते का ते कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.